बॅरिकेडच्या बाजूला थांबलेले सर्व भक्त कर्मचारी आहेत, त्यांना विनंती आहे की या ठिकाणी जे छोटे छोटे गणपती ठेवलेले आहेत ते विसर्जित करा.
तर काय सांगा?
मी आज आज गणपतीचं विसर्जन आहे, गणपती बाप्पाचं. मी आज चार ठिकाणी जाऊन आलो, पाहणी केली आणि काल सुद्धा पाहणी केली. विसर्जन व्यवस्थित होण्यासाठी, नियोजन व्यवस्थित करण्यासाठी आयुक्त साहेब, पूर्ण अधिकारी, झोनल अधिकारी, पूर्ण कर्मचारी काल सुद्धा होते आणि आज सुद्धा चांगलं काम करत आहे. पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क आहे आणि आज जे कर्मचारी जीवनरक्षक ते सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. सांगायचं विनंती म्हणजे आपण बी त्याला सहकार्य केलं पाहिजे. या हेतूने आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, तुम्ही पाहणी केली असेल, एकदम चांगलं नियोजन, उत्कृष्ट नियोजन महापालिका प्रशासनाने केलेलं आहे आणि पोलीस पोलीस खात्यानं सुद्धा पूर्ण अधिकारी एस पी पासून कर्मचाऱ्यापर्यंत, I जी पासून पूर्ण सतर्क आहेत.
सर्व भक्तांना विनंती करण्यात येत आहे की आपण या ठिकाणी गणपती ठेवलेले आहेत ते विसर्जित करून द्यायचे आहे. ट्रॅक्टर ट्रॅक्टरमध्ये जे आणलेले जे गणपती आहे त्या ट्रॅक्टरवाले अध्यक्ष यांनी विनंती करायची आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये कोणती बी विटंबना होऊ नये, कोणती घटना होऊ नये यासाठी आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
आरती या ठिकाणीच करून घ्यायची आहे. आपण
गणपती बाप्पाला निरोप दिला पाहिजे आणि गणपती बाप्पा लवकर आले पाहिजे ही विनंती केली पाहिजे.
बाप्पांची आरती झाल्यानंतर ट्रेनकडे घेऊन जायचे बाप्पांना.
स्वतः क्रेनमध्ये जाऊन अ, श्रीच्या मूर्तीचे विसर्जन केलेलं आहे, काय सांगा?
आज मी स्वतः गेले दरवर्षीप्रमाणे ट्रेन क्रेन दोन दोन क्रेन असतात, दोन दोन तीन क्रेन असतात.
पोलीस प्रशासन आपल्याला वारंवार विनंती करीत आहे, कृपया सर्वांनी सहकार्य करायचे आहे.
यावेळेस काल काल आम्ही पाहणी केल्यानंतर आम्ही एक ट्रेन वाढिले.
कुणीही ट्रेनच्या आजूबाजूस थांबणार नाही.
क्रेन वाढिल्यानंतर
विनाकारण कुणीही ट्रेनच्या आजूबाजूस थांबणार नाही. आणि आपली लोडिंगची गाडी ट्रॅक्टर.
आणि बाकी ठिकाणी सुद्धा बाकी ठिकाणी सुद्धा व्यवस्थित आहे. आज एक क्रेन वाढल्यामुळे आपल्याला व्यवस्थित प्रशासनाला सुद्धा लोड कमी झालेला आहे आणि आपल्याला सगळ्यांनी आपण याला सुद्धा सहकार्य केलं पाहिजे.